शेतकरी मित्रांनो, जर कधी आपल्या पिकामध्ये जर कधी निमोटेड सारखी समस्या येत असेल तर त्यासाठी नेमकी काय उपाययोजना केल्या पाहिजे, चला तर मग जाणून घेऊ. नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव अक्षय, तुम्ही बघत Agro farma. शेतकरी मित्रांनो, त्यासाठी आपल्याला काय उपाययोजना केल्या पाहिजे, तर शेतकरी मित्रांनो, शेती संबंधी असे नवीन व्हिडिओ या चॅनलवरती येतच असतात, त्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा, जेणेकरून शेती संबंधी अशी नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. शेतकरी मित्रांनो, त्यासाठी आपल्याला प्रामुख्याने काय उपाययोजना करायची आहे, शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस अमावस्या किंवा पौर्णिमा असेल त्यावेळेस आपल्याला विलम प्राईम जे की बाहेर कंपनीचं आपल्याला बघायला मिळतं, त्यातून शेतकरी मित्रांनो याचा जर कधी वापर जर आपण जर केला तर निश्चित रूपाने आपल्या प्लॉटमध्ये निमोटेड हा नव्वद दिवसापर्यंत स्टॉप होईल. शेतकरी मित्रांनो, अमावस्या किंवा पौर्णिमा दिवशी याचा वापर केला पाहिजे, कारण जी काही आपली निमोटेड जी आळी असते तर शेतकरी मित्रांनो ती ही या अमावस्या किंवा पौर्णिमाच्या दिवशी अंडे घालत असते. त्यामुळे शेतकरी मित्रांनो याचा वापर जर कधी अमावस्या किंवा पौर्णिमाला जर केला, जी काही निमोटेडची आळी आहे तिला तिला डॅमेज होतो आणि ती तिथं संपते, त्यामुळे आपल्या प्रो पिकामध्ये निमोटेड सारख्या समस्या वाढत नाही. तर शेतकरी मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि शेतीसंबंधी अशी नवीन व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. भेटूया अशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.